ग्रँड टूर सायकल स्पर्धेमध्ये एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि हा व्हिडिओ जो आहे तो हिरामन जवंजाळ यांचा आहे.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे सायकल.
तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की या सायकलवरती आप्पा जे आहेत ते फिरलेले होते. आप्पाचा व्हिडिओ व्हायरल झाला. आप्पा, का कशा पद्धतीने तुम्ही उतरले होते या सायकलवर?
माझी सायकल सहकुशीने उतरलो होतो मी.
हा,
म्हणलं चला चालू चालू म्हणलं सायकल.
कधीपासून सायकलिंग करता?
मी सायकल दोन वर्ष आपले किती दुसरीला असेल तर दोन वर्ष क- तेव्हापासून करतो मी.
हा,
दुसरीला असं नाही.
दुसरीला असल्यापासून सायकल करता.
हां, हे.
काय वाटलं त्या स्पर्धेमध्ये? तुमचा व्हिडिओ कोणी काढला होता?
सगळ्यांनी काढला गाववाल्यांनी.
हा, काय म्हणले मग?
काय म्हणलं, उलट आनंद आहे म्हणलं, उलट चांगलं आहे.
नाही नाही, पण तुम्ही म्हणले होते का तुम्हाला स्पर्धेत यायचंय?
यायचं होतं पण आता ते पोलीस नको म्हणतात, नको दादा तुम्ही जाऊ, नको सोडून दिलं मग विषय.
हा, किती सायकलिंग करता रोज?
मी इथून नव्वद किलोमीटर जातो सायकलवर.
आता यांची सायकलिंग आणि आपल्या सायकलिंग मध्ये फरक किती आहे?
आता त्यांची बारकी सायकल, आपली हलकी सायकल आहे, पण त्यांच्या त्यांना आपण हरू शकत नाही.
हा, नाही हरू शकत.
कसं आहे, हरवला क- आपल्या भारतात आल्यात, आपण त्यांना कसं हे करायचं?
नाही, पण मग तुम्ही जेव्हा ती सायकल त्यांच्या बरोबर मागे येत होते, तुम्हाला कसं आतमध्ये घुसू दिलं
नाही नाही, प- पहिलं आतमध्ये, आता इथं कसं आलो तसं आतमध्ये आलो तुम्ही.
सायकल घेऊन?
हां
मग ते सायकल गेली, तुमची सायकल निघली.
हां, मी आता ते
हा,
आप्पा रॉक्स, बाकी सगळे शॉक. आप्पा रॉक्स, बाकी सगळे शॉक.
चालते ना,
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
आप्पाचा विषय नाही.
चालते.
नाही मग आता व्हायरल झाले, लोकांनी फोन केले की नाही तुम्हाला?
मा मी फोन वापरत नाही.
मग टीव्हीवर बघितलं की नाही?
हा, टी व्ही बघतो मी.
काय वाटलं बघून?
मला समाधान वाटते, बाकी काय नाही.
पण तुम्हाला स्पर्धेत सहभागी व्हायचं होतं का?
व्हायचं ना, पण आता बघू, दादाला विचारतो मी काय म्हणते दादा.
हा
दादा म्हणले चालू तर चालू तुम्ही सायकल.
हा ना, कितपर्यंत चालवणार?
ही कुठपर्यंत चालवणार तिथपर्यंत जाणार मी.
तिथपर्यंत.
बस.
बरं, किती किलोमीटर केली?
मी आता हे पहिली सायकल केली ती शंभर किलोमीटर झाली अशी डोंगराकडून, तिथपर्यंत आलो मी, शंभर किलोमीटर आलो.
हम्म, शंभर किलोमीटर. काय वाटतं?
काय नाही, समाधान वाटते.
नाही नाही, पाय बी दुखले
पाय नाही दुखत आपलं, काय नाही आपले.
नाही, ॲक्च्युली यांच्याकडे बघूनच ती एनर्जी येते.
त्यांचं त्यांचं हम्म.
अं, म्हणजे आमची जी युथ जनरेशन आहे, यांच्याकडे बघून आम्हाला एनर्जी यायला लागली की हे जर करू शकतं तर आम्ही का नाही?
नवीन पिढीने याचा आदर्श घ्यायला पाहिजे.
येस
नवीन पिढीने याचा आदर्श घ्यायला पाहिजे.
वय किती आप्पा?
माझं आता किती असं साठपर्यंत असेल, साठ.
काय वाटतं आप्पा, सायकल बघितली का तू?
स्ट्रॉंग आप्पा.
स्ट्रॉंग आप्पा.
येस.
नक्की आपण जर बघितलं तर आप्पा स्ट्रॉंग आहेत. आप्पा आप्पा सायकल खेळताना बघितलं का?
नाही, मी नाही.
हो पाहिजे.
व्हायरल झालते. हा
हा, इंस्टाला आलते ना काय बाबा, इंस्टाला आलते
आप्पा,
तुम्ही पण चालवाय पाहिजे सायकल ही, चांगलं वाटत वाटतंय, तुम्ही पण चालवाय पाहिजे.
आलते.
नाही, आम्ही नक्कीच चालू.
हा चाल.
म्हणजे आधी मी चालवत नव्हतो, पण आता स्टार्ट करेल.
नक्की आपण जर बघितलं तर आप्पाचा विषय लय हार्ड आहे असं या ठिकाणी आलेले स्पर्धक म्हणतात आणि आप्पा जो आहे ते आप्पा लय स्ट्रॉंग आहे असं या मुलींनी सांगितलं. त्यामुळे आप्पाचा स्टॅमिना जो आहे तो आपल्याला या सायकल स्पर्धेमध्ये पाहायला मिळाला. कॅमेरामन आदर्श कटकेसह सागरावर, Saam T V, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.